क्या बात है! पाहिल्या माझ्या मायबाप हो, थोडासा मिरचीच्या टोकराला तर केवढी आग झाली का?
अंगार झाली, अंगार.
केवढी आग झाली? तुमच्या सर्वाच्या चरणावर डोकं ठेवतो माझ्या मायबाप हो.
हो ना.
तुमच्या सर्वाच्या चरणावर डोकं ठेवतो, तुमच्या चरणाची धूळ मी माझ्या मस्तकी लावतो. पहिल्या डावाचे मानकरी शाहीर सूरजजी, पहिल्या डावाचे मानकरी शाहीर सूरज. तुम्ही ज्या पद्धतीने वाटचाल दाखवत त्या वाटचालीनं त्या चाकोरीनं येण्याचा प्रयत्न करतो.
असं.
तुम्ही जर मला वेगळ्या पद्धतीने बोलत नाही, माझी मजाल आहे का जी?
नाही, नाही, नाही.
माझी मजाल आहे? तुम्ही आधार देता, मी काय अंधार ठेवतो का?
नाही.
मी अंधार ठेवतो? हा? तरी बोलता हमें काय, लहानपण घेतलं नसतं तर कृष्णाने काहीतरी महाभारत घडलं नसतं. अन्याय करणाऱ्या, डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की अन्याय करणाऱ्यापेक्षा सहन करण्यावाला कमजोर समजला जातो, म्हणजे गुन्हेगार समजला जातो.
हा.
अहो, हे विचार आमच्याजवळ सांगण्याची काही गरज नाही. आमच्या रक्ता रक्तात ना नसा नसात ते सगळं काही आहे. आणि म्हणून बोलायच्या पहिले विचार करा. तुम्ही जर कदाचित मला बोलले नसते, माझी काही गरज आहे का? पण मीही आधार ठेवून बोललो. तुम्हाला काय जाणच्या बोललो का?
नाही, नाही, नाही.
मग मी ना आधार घेतला तुम्हाला वाटलं, आणि मग मीही आधार देऊन ठेवलं तर तुम्ही का केलं? तुम्ही तर चांगलं गचकरण झाल्यासारखं वाटते.
ओगे माय, गचकरण.
गचकरण झाल्यासारखं वाटते तर बोलणं पहा ना. खेकडी निघाली दरातून, मेंढकी, घुबड, कारले, दुधी सारच झाला बिलकुल.
ओगे माय, दुधी.
कारले, दुधी सारच झालं. म्हणून म्हणायचं आहे, राजकारणाची मजा राजधानी दिल्लीत. राजकारणाची मजा राजधानी दिल्लीत. अरे मांस खाण्याची मजा बकऱ्याच्या नल्लीत. डुकरासारखं व्यर्थ ठरते रे जगणं तुझं. डुकरासारखं व्यर्थ ठरते जगणं तुझं. अशा ह्या गावठी कुत्र्याची चळवळ त्या गंगा जमुनाच्या गल्लीत. अशा ह्या गावठी कुत्र्याची चळवळ गंगा जमुनाच्या गल्लीत का?
का?
माझ्या नऱ्यातलं तेल टाकून काहीतरी म्हणते. काही बोललो होतो मी माझ्या मायबाप हो? काय? मी आधार देऊन शेरशायरी करण्याचा प्रयत्न केला. हा? तू कोणता आधार दिला? माझ्या नऱ्यातलं तेल कोणता आधार दिला तू ना? वारे तुझी शाहिरी.
अरे, अरे, अरे.
मस्त आहे तुझं काम. आणि म्हणून चवन्नी छाप राजा सुमेर नहीं होता. चवन्नी छाप राजा सुमेर नहीं होता. जलता है ज्ञान का दीप, वहाँ अंधेर नहीं होता. अरे खून है कायरता का भरा जिसके रग में, खून है कायरता का भरा जिसके रग में, बकवास करने वाला गीदड़ जंगल का शेर नहीं होता, जंगल का शेर नहीं होता.
वा, वा, वा.
तो की कातडं पांघराल म्हणून सनेरी शेर होईल का जी? होईल का? वा रे तुझी शायरी. आणि म्हणून म्हणायचं आहे का, हा, आलू ने कहा बोंडे से, ये कचोरी मारे तान.
वा, वा, वा.
पोकर कचोरी. आलू ने कहा बोंडे से, ये कचोरी मारे तान. अरे तीन तिकट बड़ा समोसा, इनकी बढ़ने लगी शान. वो जलेबी बेचारी हुई परेशान, ये बर्फी को चढ़ा अभिमान.
हाय, हाय.
अरे लगा दूं अगर पीछे से मिर्ची भजा.
लगा
दो. हाँ? लगा दूं अगर पीछे से मिर्ची भजा तो हो जाएगी पूरी दाना दान. तू सूरज बाकीच्याले सांग ह्या गोष्टी. बाकीच्याले, हा, माझ्याजवळ जर सांगतो म्हणशील ना, तर बहुत बेकार काम होईल. हा? तर म्हणून माझं का, अरे हा कांदा राहील सदा नितनवा, हा का सांगल चिमला वांगा?
चिमला.
हा? हा कांदा राहील सदा नितनवा, हा का सांगल चिमला वांगा? अरे सडला आहे तोंडाले म्हणून याच्या फलकवतो दोन्ही जांगा. सडला आहे तोंडाले म्हणून याच्या फलकवतो दोन्ही जांगा. कोहळ्याची बरोबरी येईल का कडू दुधाच्या बोंडाले?
नाही, नाही.
येईल का?
नाही.
कोहळ्याची बरोबरी येईल का कडू दुधाच्या बोंडाले? आणि खटई पाहून भटई म्हणते, पाणी सुटलं याच्या तोंडाले. माना दानाचा पाहुणचार खरा, वरण भात अन दोडक्यात.
वा, वा.
माना दानाचा पाहुणचार खरा, वरण भात अन दोडक्यात. हे चिकट भेंडी चिकटून लावू का रे दोन चार बोळके?
लावून द्या, लावून द्या.
अशी जागा लाल करीन का नाही कानाच्या खालची, एका दणक्यात जागा सुचवतो मी. तुला वाटते का का? तुला वाटते का? बाकीच्या सांग, बाकीच्या सांग, माझ्याजवळ चालणार नाही. मैदान में उतरे तो हम भी हारना नहीं जानते. मैदान में उतरे तो हम भी हारना नहीं जानते. अरे तुझे भी मालूम है हम अच्छों अच्छों को नहीं जानते. तुझे भी मालूम है हम अच्छों अच्छों को नहीं जानते. ज्यादा की अगर किसी ने मुंहजोरी किया, ज्यादा की अगर किसी ने मुंहजोरी किया, उसके कनपट में तानते. अरे लाख मुर्दा गाड़ते होंगे, मगर हम वो परिंदे हैं, तुझे यहाँ पर जिंदा गाड़ते.
जिंदा गाड़ दो.
बाप दाखव नाही तर सरात कर, बाप दाखव नाही तर सरात कर, सरमेच्या धन्या. लाज वाटायला पाहिजे होती. तुझ्या प्रश्नाचं प्रत्युत्तर देऊन मी माझा प्रश्न टाकला होता. दुय्यम कायच्यासाठी होते? मी तुला कमजोर समजलो होतो? अरे कबड्डी खेळाची आहे, कबड्डी खेळाची आहे तर हातपाय तर हलवावंच लागेल, प्रतिकार तर करावाच लागेल, पण कशा पद्धतीनं, कोणत्या गोष्टीत रोखावं लागेल? वा रे तुझी शायरी. हा? मी प्रश्न विचारतो, भ्र शब्द नाही काढला. बरं म्हणते पुढच्या राऊंडले. बरं ठीक आहे म्हणला, काही हरकत नाही. कुठे गेली तुझी शायरी?
कुठे गेली?
फुकटाच्या कवळ्या होत का शायरी म्हणजे? कवळ्या होत का? वा रे तुझी शायरी. आणि म्हणून म्हणायचं आहे, तेरे रश्के कमर. हा, जेव्हा टाकलं आरपार, जेव्हा टाकलं आरपार सांगतो तुले. हो तेरे रश्के कमर, तूने पहली नजर. कंपोजिट एवढ्या लवकर नाही, तू प्रयत्न कर, मी तुझ्याबद्दल काय हरकत नाही. प्रयत्न कर, चालू दे, चांगला आहे. माणूस एकाएकी कोणत्या गोष्टी शिकत नाही. हो हो, तेरे रश्के कमर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आया. तेरे रश्के कमर, तेरे रश्के कमर, तूने पहली नजर, तेरे रश्के कमर, तूने पहली नजर, नजर से मिलाई मजा आ गया, नजर से मिलाई मजा आ गया. का गाणं म्हणते पहा माझ्या मायबाप हो. जेव्हा टाकला आरपार, मागून निघली रक्ताची धार. हा? म्हणते मेलो माय आवाज आला काहीतरी म्हणते.
हा.
म्हणा उदाहरण देते अफजल खानाचा ना शिवाजी महाराजाचा.
ओके my.
तुम्ही सर्व साक्षी आहेत माझ्या मायबाप, पहा याची बुद्धी. हा? याची बुद्धी पहा. गाणे म्हणणे म्हणजे गाणे नाही, आधार कोणत्या ठिकाणी लावायचा आणि कसा लावायचा तेही पहिले शिक. मला सांगा, शिवाजी महाराजांना वाघनखे टाकलं तर सीधे पोटात आरपार.
हो.
मग मागून रक्ताची धार लागेल का गा?
ओके my, मागून कुठून?
मागून रक्ताची धार लागेल का? तुम्हीच विचार करा ना. मग मागून रक्ताची धार गेली, तू काय गेला होतास ते ती खालून तरी लागेल का? बरं, पोटात वाघनखे टाकल तर खालून तरी लागेल का धार?
नाही.
लागेल का?
नाही, नाही, नाही.
खोटं नाही सांगत, खोटं नाही सांगत, एक नंबर लोफरपंची वाटते. हा, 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 खोटं नाही सांगत, एक नंबर लोफरपंची वाटते. अरे दम नाही खम नाही, पण उगाच गरमीत ताटते. दम नाही खम नाही, पण उगाच गरमीत ताटते. वेळ आल्यावर चांगल्या चांगल्याची मा नाव घेता बरोबर फाटते.
हो.
वेळ आल्यावर चांगल्या चांगल्याची माझं नाव घेता बरोबर फाटते. अरे समोरचं तर सोडा जी, समोरचं तर सोडा, हा मागच्या लोकांची जाऊन जीभ लावून चाटते.
ओके my.
मागून रक्ताची धार किंवा प्रत्येक गोष्टीचा उत्तर देतो तो बंदा होय, तो बंदा होय. तुझ्या टांगेवर टांग, ऐक रे हे. ऐक कसं राहते तर. हा, मांगवट बाबार असं होतं का स्थिती? तुझ्या टांगेवर टांग मांडून फलकवतो जांग. अहिऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्या समजलास का मले? अहिऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्या समजला का? धकवरे श्यामराव, धकवरे. अबे पाहता पाहता कसं राहत कर. मिली भगत सरकार माझ्याच्यानं जमत नाही. तर तिकडे सांग, घेवाचा घे ना तर फाडीत दोस. आणि म्हणून तुझ्या टांगेवर टांग मांडून फलकवतो जांग. न दोन फलक्या करून उभा करीन तुला. तुझ्या टांगेवर टांग मांडून फलकवतो जांग. उभा करीन तुला. तुझ्या टांगेवर टांग मांडून फलकवतो जांग. तुझ्या टांगेवर टांग मांडून फलकवतो जांग. उभा करीन तुला. दोन फलक्या करून उभा करीन तुला. असं मस्तीचा बाजा नको वाजवू. तुझी तरवरत जागा नको खाजवू. असा मस्तीचा बाजा नको वाजवू. तुझी तरवरत जागा नको खाजवू. किती झाले तुझे, किती झाले तुझे आज माझा तू पाय, किती झाले तुझे आज माझा तू पाय. हो किती झाले तुझे आज माझा तू पाय.
ओके, मग?
ऐ! डाव झटक्यान लंब करीन तुला. तुझ्या टांगेवर टांग मांडून फलकवतो जांग. दोन फलक्या करून उभा करीन तुला. का असं म्हणतो? तू शायर दिखता मशहूर, मगर गाना बजाता पाखंडी. तू शायर दिखता मशहूर, मगर गाना बजाता पाखंडी. अरे हम भी तेरे से कुछ कम नहीं, अंदर चला देते डंडी.
तर चला देते डंडी। खुद को समझता ताकतवर, बताता घमंडी। अरे कुटुम चोर बकरे की औलाद, कुटुम चोर बकरे की औलाद, तेरी पल भर में पलटा दूंगा यहाँ पे बंडी। पल भर में पलटा दूंगा बंडी, वो ज्ञान ध्यान रखता हूँ। ऐसे ईमान की बातें मत कर, घमंड की बातें मत कर। घमंड करने वाले, अरे गुमान मत कर पगले, ये गुमान तेरा एक दिन ढल जाएगा। गुमान, गुमान मत कर पगले, ये गुमान तेरा एक दिन ढल जाएगा। और ये सोने जैसा तन तेरा ये मट्टी में मिल जाएगा। सोने जैसा तन तेरा ये मट्टी में मिल जाएगा। कौन है दुनिया में तेरा? ना कोई जोरू और ना कोई तेरी बेटी। कौन है दुनिया में तेरा? ना कोई जोरू और ना कोई तेरी बेटी। अरे वक्त पर काम नहीं आएगी तेरी कमाई हुई रोटी। वक्त पर काम नहीं आएगी तेरी कमाई हुई रोटी। माझ्या नऱ्यातला तेल केवढा, केवढा याच्या नऱ्यात तेल आहे का? हा? याच्या नऱ्यात किती तेल आहे? बरोबर वाचवून ठेव. मी येती माय बहीण येत नाही तर तुझ्या फरकडा मांडायला मला काय वेळ नाही लागत. तुझ्या फरकडा मांडायला मला वेळ नाही लागत. आणि म्हणून अरे छोड घमंड घमंडी, छोड घमंड घमंडी, बनू नको ठोकर. छोड घमंडी, बनू नको ठोकर. अरे हालत आपली पाय, जसा दिसते 52 पत्त्यातला जोकर. हालत आपली पाय, जसा दिसते 52 पत्त्यातला जोकर. अरे वेळ काळ पाहून नांगर आपला कसवी. वेळ काळ पाहून नांगर आपला कसवीन. आणि कसम ह्या शायरीची, कसम ह्या शायरीची, जेथून निघलास ना बापू, तेथून नेऊन धसवीन.
ओके माय.
हा? लाल लाल रक्त तुला वाटते का ग? तुला वाटते का? तिकडे सांग बाकीच्याले. आता हा राहिला होता प्रश्न कोणाचा? अरे जरासंधाले घमंड चढला होता, जरासंधाले घमंड चढला होता, त्या कारण त्याचा वध कोणी करू शकत नव्हता. अरे म्हणतात ना, किती कापा, किती तुकडे करा, पण तो ऑटोमॅटिक जुळत होता, जुळत होता. पण लक्षात आलं, लक्षात आलं, त्याचे असे तुकडे, दोन तुकडे करून एका बाजूला एक फेका आणि एका बाजूला एक फेका गवताचा. त्यावेळेस तो लक्षात आलं, ते सांगितलं गेलं आणि म्हणून त्या जरासंधाचा त्यावेळेस वध करण्यात जमलं. त्या प्रसंगाचा गाणं आहे तो म्हणतो मी, तुले म्हणत नाही, तुले म्हणत नाही, नाही तर म्हणत मले असा म्हणत भ्याभ्या लढल.
नाही म्हणावा, नाही म्हणावा.
ते नाही जमत. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, आदरणीय समाज प्रबोधन गायन करा आणि बाबासाहेब तर्ज गाणे गायन करा. आशिष रंगाटे यांच्याकडून 200 रुपये, धन्यवाद, काही हरकत नाही. आणि म्हणून म्हणायचं आहे काय? ना, का म्हणे कुच्यानं तेल मागवतो म्हणलं ना, म्हणून हो लहंगा उठाया बाजार लेके गया था मैं इसको, तोहफा दिलाया ना, चलो बोल किसको.
कभी मेरे मन की किया ही नहीं. लहंगा उठाया जब इसने, लहंगा उठाया जब इसने, रे लहंगा उठाया जब इसने, बेदर्दी ने लिया ही नहीं. लहंगा उठाया जब इसने, बेदर्दी ने लिया ही नहीं. म्हणून काय म्हणायचं आहे, शहाणपणाच्या गोष्टी सांगायला लाज तरी वाटते?
नाही.
शहाणपणाच्या गोष्टी सांगायला लाज तरी वाटते? आणि धारा याची लचाट म्हणून कुत्र्यासारखा खांडूक चाटते.
अरे, अरे, अरे.
धारा याची लचाट म्हणून कुत्र्यासारखा खांडूक चाटते. डाग्याच्या मालावर फाग्या उदार भाडीवर पोळी लाटते. डाग्याच्या मालावर फाग्या उदार हा भाडीवर पोळी लाटते. मी मारायला जातो दणका, मी मारायला जातो माझा ज्ञानाचा दणका, याची पहिलेच न वाटतं फाटते.
काय, काय फाटते?
अज्ञानाची पोथी.
असं का?
आणि म्हणून असा काम आहे याचा. म्हणून काय म्हणायचं आहे, हवा गोल झाली.
पुरी पोच, पोच.
ओय, नऱ्यातला तेल. हवा गोल झाली, न याची फुटली.
मा, का फुटली जी?
हो, याची फुटली.
अरे, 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 का फुटली?
ओ, हवा गोल झाली. अहो, सस्पेन्स ठेवून गाण्याचा मजा तर घे.
हो.
हवा गोल झाली, न याची फुटली. ओ भाऊ, ओ भाऊ, याची फुटली. हवा गोल झाली, न याची फुटली कटोरी. आवड मनाची मिटली का सारी, जिरली का मस्ती न तुझी अकड, जिरली का मस्ती न तुझी अकड. ए, धक्का मी देतो हो तुला मागून, धक्का मी देतो हो तुला मागून, धक्का मी देतो हो तुला मागून, तू हातामध्ये मुठ्ठा पकड. धक्का मी देतो हो तुला मागून, तू हातामध्ये मुठ्ठा पकड.
हवा गोल झाली, फुटली कटोरी, आवड म्हणाली, फुटली कसारी, चिरली का माती तुझी अकल, चिरली का माती तुझी अकल. धक्का मी देतो तुला मागून, धक्का मी देतो तुला मागून, तू हातामध्ये मुठ्ठा पकड. धक्का मी देतो तुला मागून, तू हातामध्ये मुठ्ठा पकड. क्यों? अरे छोटा कह कह के तू तो सर पे चढ़ गया, छोटा कह कह के तू तो सर पे चढ़ गया. अरे दिखा कर औकात अपनी तू आगे बढ़ गया.
बाप रे!
दिखा कर औकात अपनी तू आगे बढ़ गया. अरे टकराएगा अगर तूफान से तो जगह से हिल जाएगा, टकराएगा अगर तूफान से तो जगह पे हिल जाएगा. अरे ना होगा मुंह में पानी, अरे मिट्टी में मिल जाएगा. ना होगा मुंह में पानी, तू तो मिट्टी में मिल जाएगा. अरे तब कहाँ जाएगा तेरा घमंड और तेरी अकड़? तब कहाँ जाएगा तेरा घमंड और तेरी अकल? फिर हिलाते रहना घंटा, फिर हिलाते रहना घंटा और बुरा यहाँ पर पकड़.
अरे बापा रे!
बुरा म्हणजे काय? वाईट.
वाईट, वाईट.
वाईट पकड म्हणलं. आणि का आता मला हा अशा पद्धतीनं गाणं म्हणते माझ्या
हॅलो, साहेब, प्लाट काढा, प्लाट काढा.
गाण्याचे उत्तर देऊनच करीन ना माझ्या मायबाप हो. पहिल्या डावाचा मानकरी तो आहे. काहून असा भेदभाव करता बाबा तुम्ही? त्यानं चार गाणे म्हणलं, त्याच्या चार गाण्याचं उत्तर, माई कमजोरी नाही होईल का साहेब? असं नाही होत, मी तुमच्या पाया लागतो साहेब. तर यानं एक गाडी घेतली नवीन, नौका माणूस, चांगली शोरूमची गाडी घ्यायला पाहिजे ना का?
हो.
घ्यायला पाहिजे का नाही? घेतली तर घेतली, सेकंड हँड गाडी घेतली.
ओके, ना, ते कबाडीतली असेल.
मला नाही माहिती, पण घेतली. आणि घेतली, याला वाटतं मग मला म्हणतात ना, अर्ध्या घड्याला झलक मोठी, अर्ध्या घड्याला झलक मोठी. याला पक्की खुशी झाली, याला पक्की खुशी झाली. म्हणते, माझ्याजवळ गाडी आहे आता मस्त, म्हणते, जाताना कनानले बाजार करतो म्हणते.
चालू का घडी चालू?
हा, हा गेला कननले मोठे हावशीनं अटकत मटकत झटकत बिलकुल. तसा झलके आहे पहिलेचा, तसा झलके आहे पहिलेचा. आणि म्हणून झलके झलकत गेला. गेला मोठा बाजार हावशीने गेलं केलं का, पण बाजार झाला ना, याला वापस याची वेळ आली. वापस याची वेळ झाली तर त्या वेळेस तो आला, आपल्या बाजार लटकवलं आणि त्या गाडीला किक मारताच मारते, मारताच मारते, मारताच मारते, पण ते गाडी नो हाली नो डुली, पुरी पोंग पोंग करी. नो हाली नो डुली, पोंग पोंग करी का ते चालू होत नव्हती. म्हणून मी म्हणलं हा धक्का मारू मारू.